नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त बोपोडी गावामध्ये आमदार सिद्धार्थ शिरोळे यांचा भव्य असा नागरी सत्कार आयोजित करण्यात आलेला आहे. या सत्कार समारंभामध्ये आता आपण जाणार आहोत.
अरे जगात सारे ठरलंय असं आहे जगती महान. जगात सारे ठरलंय असं आहे जगती महान. जगात ठरलंय असं आहे जगती महान. जगात सारे ठरलंय असं. अरे असं देशाला दिलंय दान, असं देशाला दिलंय दान भारताचं संविधान. असं देशाला दिलंय दान भारताचं संविधान. असं देशाला दिलंय दान भारताचं संविधान. जगात साऱ्या ठरलंय असं आहे जगती महान. जगात साऱ्या ठरलंय असं आहे जगती महान. असं देशाला दिलंय दान, असं देशाला दिलंय दान.
विक्रमी मताधिक्याने निवडून आलेले सन्माननीय सिद्धार्थ शिरोळे यांचे समस्त बोपोडीकर नागरिकांच्या वतीने संविधान अमृत महोत्सव दिनी सहर्ष हार्दिक स्वागत. कृपया सर्वांचा सन्मान करायचा आहे. त्याचप्रमाणे या
नाही कर भविष्याचा विचार.
आवाज यायला पाहिजे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. याचे सर्व सहकार्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी यायचं आहे. छंद जडला मला श्री हरीचा, सोहळा पाहिला मी आज पंढरीचा. खऱ्या अर्थानं गणेश या या सगळेजण बचत गटामार्फत नागर वस्तीमध्ये जे या ठिकाणी खऱ्या अर्थानं काम करत आहे, अशा कार्यरत आहे.
त्यानंतर बुद्धभूषणचे सन्माननीय अध्यक्ष बोला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. त्यानंतर सिद्धार्थ मित्र मंडळाचे बोला भारतीय समाज आवाज द्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. किती वेळा. यानंतर गेली कित्येक वर्ष या ठिकाणी आपले काम करणारे आदरणीय नाना शेलार खऱ्या. त्यानंतर राज्य बौद्धाचार्य विनोदजी यादव या ठिकाणी मराठा महासंघाचे काम कर ह्याचं या ठिकाणी दादांनी केलेलं आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. अजून बऱ्याच जणांचे सन्मान राहिलेले आहेत. जय जय श्रीराम. बोपडीकरांच्या वतीनं आमदार साहेबांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. या ठिकाणी आदरणीय प्रकाशजी ढोरे, आनंदजी शाजर, विजयजी ढोणे, सुभाषजी पाडळे.
आज या ठिकाणी भारतीय संविधान अमृत महोत्सवानिमित्त या कार्यक्रमाचे आयोजक विकी ढोणे व त्याचे सर्व सहकारी, वनवर्धिनी फाउंडेशन, आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती आदरणीय सिद्धार्थदादा शिरोळे, चंद्रकांत सॉरी आनंदजी छाजेड, सुभाषजी पाडळे, विजयजी जाधव, उप सदाशिव मोरे, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, खऱ्या अर्थानं मागच्या आठवड्यातच बिजू आणि विकीने ठरवलं की आपल्या बोपडीकरांच्या वतीने एक सन्मान आमदार साहेबांचा घ्यायचा आणि तो दिवस आज या ठिकाणी सव्वीस जानेवारी निमित्त आला. मला एवढंच सांगायचं आहे की गेले अडीच तीन वर्ष पुणे महानगरपालिकेमध्ये प्रशासन असल्यामुळे कुठल्याच सार्वजनिक कामं पुणे महानगरपालिकेची होत नव्हती, परंतु आमदार साहेबांच्या रूपाने आपल्याला या ठिकाणी एक नगरसेवक मिळाले आणि त्यांनी आपल्याला आपल्या भागामध्ये प्रचंड असं बजेट या प्रभाग क्रमांक आठ साठी दिलं आणि त्याच्यामुळे आपल्या भागातले रस्ते, पाणी, ड्रेनेज या सर्व नागरी समस्या संबंधात ज्या ज्या प्रश्न होते ते तीन वर्षामध्ये चांगल्या पद्धतीने त्यांनी सोडवले. त्याच्यामुळे बऱ्यापैकी अडचणी कमी झाल्या, पूर्ण कमी नाही झाल्या पण पन्नास साठ सत्तर टक्के कमी झाल्यात. पुढच्या काळातही एप्रिलच्या बजेटमध्ये आमदार साहेब आपल्याला बजेट देणार आहे आणि बोपोडीसाठी जितका निधी लागेल तितकं ते आपल्याला देणार आहे असं त्यांनी आश्वासन दिले. कारण बोपोडीकरांनी त्यांना प्रचंड प्रचंड असं बहुमत या ठिकाणी दिलंय, विश्वास त्यांनी व्यक्त केलाय, तेवढाच विश्वास ते पुन्हा बोपोडीकरांवर पाच वर्ष विश्वास व्यक्त करणार आहे याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे.
दादा, त्याबद्दल काय तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण तुम्ही मागाल ते आम्हाला देताच. त्याच्यामुळेच आज भारतीय जनता पक्षाचं कमळ इथं फुललंय. तसा हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. साठ सत्तर वर्ष इथं काँग्रेसचं प्राबल्य होतं, पण चिखलात सुद्धा कमळ उगवलं, तसं आपल्या इथं या बोपोडीमध्ये कमळ उगवलंय. त्याच्यामध्ये तुमचं योगदान आहे, सर्वांचं योगदान आहे, मतदारांचं योगदान मोठं आहे. मतदारांनी आपल्याला कमळ फुलवले, त्यामुळे मतदारांचं मनापासून अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो.
महापुरुषांना कोटिशा वंदन करून आजच्या अमृत महोत्सवी वर्ष म्हणजे संविधानाला पंच्याहत्तर वर्ष होऊन शहात्तराव्या वर्षात पदार्पण आपण करत आहोत. या विशेष अशा कार्यक्रमाला आम्ही आपल्या भागातील आमदार जे विक्रमी मताधिक्याने निवडून आलेत असे आमचे मित्र सिद्धार्थ शिरोळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आपल्या भागातील धडाडीचे नगरसेवक प्रकाश भाऊ डोरे, विजयजी जाधव, विकी डोने, त्याचप्रमाणे आपल्या बोपोडी गावातील सर्व सर्व मोठे म्हणजे आपल्या प्रत्येक बुद्धविहाराचे अध्यक्ष असतील, धर्मगुरू असतील, आज सर्व समाजाचा आणि सर्व बोपोडीकराच्या वतीने आपण एक विशेष आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. संविधानाची आठवणही ठेवली. त्याचबरोबर आपण या ठिकाणी आपल्या आमदार जे विक्रमी मताधिक्याने निवडून आले, आज आज तुम्ही सर्वांनी आमच्या आखेला हात देऊन त्यांना बहुसंख्य मताने या ठिकाणी निवडून दिले, म्हणून आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि विशेष करून आमदार साहेबांनी गेले चार पाच वर्ष जसे ते आमदार झाले पहिल्या टर्ममध्ये, गेले अडीच वर्ष तर ते कंटिन्यू आपल्या भागामध्ये कुठे कमी पडते काय नाही, प्रशासन म्हणजे महापालिकेचं प्र-, प्रकाशनाच्या हातात प्रशासनाच्या हातात कारभार असताना, निधी नसताना त्यांनी भरपूर निधी आपल्या बोपोडीकरांना दिला. बोपोडीकरांवर कायम प्रेम ठेवलं, असंच प्रेम त्यांनी आपल्या बोपोडीकरांवर पुढच्या काळातही ठेवावं अशी मी अपेक्षा या ठिकाणी ठेवतो.
बिल्डर करून किंवा कांत्याकडून येणं या ठिकाणी आदरणीय संजय रावजी कांबळे आदरणीय त्यांना विनंती करतो, आरपीआयचे नेते कृपया मचे
अण्णा.
या ना लवकर या ठिकाणी. हा.
महोत्सवाच्या निमित्ताने आज आपण जो इथे सुंदर असा कार्यक्रम आयोजित केला आणि आत्ताच आपण गायन ऐकत होतो. कुठे गेले आपले राहुलजी? तुमच्या तुमच्या वाणीत जो गोडवा आहे तो आता मी सलग तिसऱ्या चौथ्या वर्षी येतोय आणि तुम्हाला तुम्ही इथंच बसलेले दिसता आणि त्याच पद्धतीने समोरचे लोक त्या भावनेने ऐकत असता, त्यामुळं तुमचं मनापासून अभिनंदन करतो. तुम्ही जी खरी तुमच्या कलेच्या माध्यमातनं ज्या राष्ट्राची सेवा करताय हे खूप म्हणजे मोठं कार्य हे तुमच्याकडनं तुमच्या कलेच्या माध्यमातून होतंय आणि आम्हाला त्याच्यासाठी तुमचा अभिमान आहे. त्यामुळं तुमचे मनापासून अभिनंदन आणि सर्व बोपोडीकरांचं मनापासून मी आभार मानतो. आमचे बंडूभाऊ आहेत, संजूभाऊ आहेत, आमचे विजूभाऊ आहेत, आपले विजय ढोणे आहेत, आनंद छाजेड आहेत, वहिनी आहेत, त्याच्यानंतर ढोबळे आहेत, आमचे मोहिते आहेत आणि मोरे आहेत, सगळेच जण आपले सर्व या बोपोडीमध्ये बोपोडीकरांनी मला, मी पाच वर्ष आधी तिथे जेव्हा आमदार झालो आणि त्याच्यानंतर त्याच्या आधी फारसा माझा या भागात येणं जाणं नसायचं आणि त्याच्यानंतर कोविडचा काळ आला आणि कोविडच्या काळानंतर खऱ्या अर्थाने जो प्रवास सुरू झाले आणि गेल्या दोन अडीच वर्षामध्ये बोपोडी म्हणजे एक दुसरं घरच माझ्यासाठी झालं की ज्या प्रेमाने सर्वजण इथे एक नाते संबंध वेगळेच तयार झाले. म्हणजे आमचे सुभाषराव पाडळे असतील, विजूभाऊ असतील, सगळे एक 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 जे लोक असे संबंध तयार होत गेले त्यांनी मला खूप समाधान वाटलं की आपण आपल्या ह्या परिसरात जो अतिशय जसं बंडूभाऊ म्हटले की भारतीय जनता पार्टीच्या जो इतिहास पाहिला तसं इथे कधीच भारतीय जनता पार्टीला तसं हवं तसं मतदान फक्त बंडूभाऊंना मिळायचं आणि त्यांचं जे कार्य सातत्याने गेल्या पंधरा वीस वर्षाचं जे कार्य त्याच्यावर विश्वास ठेवून आणि त्याच्यात अजून जसं ते म्हणले की जो काही फंड अवेलेबल नसायचा त्यावेळेला जी खरी गरज होती ती गरज आणि पुरवण्याचं मला सौभाग्य मिळालं आणि ते आपण बरीचशी कामं ती आपण इथे लावण्यात आपल्याला यश मिळालं, कामं सोडवली गेली.
त्यांना पुढे घ्या ना, त्याला बंडू भाऊ त्याला घ्या ना पुढं, बंडूला पुढे घ्या ना.
त्याच पद्धतीने कामांच्या माध्यमातून वारंवार भूमिपूजन व्हायची, भूमिपूजनाच्या माध्यमातून संपर्क व्हायचा, संपर्काच्या माध्यमातून संबंध तयार झाले. खूप कानाकोपरा हा या सगळ्या परिसरातला फिरायचा मला योग आला आणि येणाऱ्या निवडणुकी म्हणजे आता जी झालेली निवडणूक आहे त्याच्यामध्ये आपण जे मनापासनं प्रेम मला दिलं त्यासाठी मी आपला शतशः ऋणी आहे. आणि एवढंच सांगतो की जसं बंडूभाऊ म्हणाले, आता आधी पण कधी निधी कमी करून नाही दिले, आता तर असे संबंध झालेत की आपण आपल्या ह्या आणि बरं सगळेजण मी पाहिले, आपण इकडे उपस्थित सर्वजण एकच त्यांचा ध्यास आहे की बोपोडीचा जो विकास आहे तो छान पद्धतीने व्हायला पाहिजे. बोपोडीकरांचा कुठलाही अडचण आली तर आपण सगळे त्यांच्या सोबत आहोत अशा भावनेने काम करणारी सर्व मंडळी आहेत आणि त्यामुळे या सगळ्यांच्या सोबत खांद्याला खांदा लावून काम करणं ही माझ्यासाठी एक म्हणजे खूप मी म्हणजे उत्सुक पण आहे आणि मला खूप समाधान देणारी पण आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपले जास्तीत जास्त प्रश्न हे आम्ही मार्गी लावू असं वचन देतो आणि थांबतो.
मचे साहेबांचा सन्मान तुष हा तुषारजी मोहिते यांच्या ठिकाणी ट्रॉफी. दादांना जायचं आहे.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्यांना अपडेट आम्ही आमच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर देत राहणार आहोत. आमचं बातमी डॉट इन हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.